आज न्यायमंच संविधान ऑफिसमध्ये कार्यक्रम पार पडला. 1 ऑगस्ट वाचन कट्टा वाचनालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. यासाठी साहित्यिक समीक्षक डॉक्टर किरण भिंगारदिवे यांच्या विचारातून कार्यक्रम चालू. कार्यक्रमाचे अध्यक्ष रंगकर्मी कलावंत डॉक्टर राजा ठोके, संविधान अभ्यासक ॲडव्होकेट भैयासाहेब भारती, मुख्य वक्ते संविधान वाचक अभ्यासक ॲडव्होकेट हर्षवर्धन भिंगारदेवे, दलित मित्र पुरस्कार जयसिंगराव तात्या चव्हाण. यावेळी उपस्थित दिग्दर्शक दिलीप भोसले यांची उपस्थिती. तसेच शुभांगी मॅडम, सामाजिक कार्यकर्ते तुकाराम माने, वंचित जिल्हा सदस्य अरुण धेंडे, अश्विनी शिंदे, विजय जाधव तसेच भागातील कार्यक्रमासाठी तृतीयपंथी यांची उपस्थिती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत भिंगारदिवे, पत्रकार प्रशांत जाधव, प्रियंका चव्हाण, पंकज जाधव, पत्रकार किरण भगत, प्रकाश चव्हाण, देटेसर, मच्छिंद्र महापुरे, कमल बोले आदी मान्यवर उपस्थित होते.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती 105वी
125. 105.
आपण मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरी करत आहोत. त्याबद्दल तुम्हा सर्वांचंच मनपूर्वक आभार व अभिनंदन करतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं गाव वाटेगाव आणि जगण्याचं साधन म्हणून त्याने मजुरी करत करत मुंबईला गेले. घाटकोपरला चिरागनगर या ठिकाणी त्यांनी आपलं वास्तव्य केलं आणि झोपडीच्या असल्यानं या महाराष्ट्रामध्ये साहित्यरत्न प्रसार केलं. कथा, कादंबऱ्या, पवाडे, पाळणे. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ज्या वेळेला चालू झाली त्यावेळेला अमर शेख आणि अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून, पवाड्याच्या माध्यमातून डफावर थाप मारून त्या महाराष्ट्रातली जनता जागृत केली आणि त्यांनी सांगितलं की मुंबई गुजरातला जोडणार आहे, तेव्हा त्या महाराष्ट्रातील जनतेने त्याची दक्षता घ्यावी म्हणून त्यांनी आपल्या पवाड्यामधून एक लावणी सादर केली आणि सांगितलं की मैना माझी गावावर राहिली ग, माझ्या जीवाची होती या काहिली, मैना रत्नाची खान माझा जीव के प्राण, नशे सुखाला वाहन, अशी छक्कड तिच्या नावाची छक्कड मी गायली ग, माझी मैना गावावर राहिली. आणि महाराष्ट्रातली जनता पेटून उठली आणि मुंबईच्या ठिकाणी मुंबई राहिली, याचा मलाही अभिमान आहे. तेच अण्णाभाऊ साठे आपल्या कथा कादंबरीतून रशियाला गेले आणि रशियाच्या मध्ये पत्रकाराने, पंडित जवाहरलाल नेहरू होते त्यावेळेला त्यांना विचारलं, अहो अण्णाभाऊ साठे कोण आहेत, त्यांची चित्रा कादंबरी आमच्या रशियाला आली आहे. जवाहरलाल नेहरूला हे माहीत नव्हतं आणि त्यांनी सांगितलं, अहो एवढं साधं सोपं आहे का, संध्याकाळी 8 वाजता मी पत्रकार परिषद घेतो आणि त्या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांची माहिती देतो. त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणजी होते, त्यांना फोन करून विचारलं कोण अण्णाभाऊ साठे काय आहे, मला त्याची माहिती पाहिजे. चव्हाण साहेबांना बी माहित नव्हती, पुन्हा त्यांनी सांगितलं एक वाटेगावचा मातंग समाजातला माणूस.
शाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे मुंबईला चिरागनगरमध्ये राहतात आणि त्यांनी ही कथा कादंबरी लिहिली आणि ती रशियाला गेली. ते मग पंडित नेहरूंनी त्या संध्याकाळी 8च्या दरम्यान पत्रकार परिषद घेतली. असे हे अण्णाभाऊ साठे महाराष्ट्राच्या जनतेला एक दिशा देण्याचं काम आणि स्वाभिमान ठेवण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केले. याची जागृत, याची कल्पना या समाजाला असली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आपल्या पवाड्यामध्ये सांगितलं, जग बदलून घातले घाव मला सांगून गेले भीमराव, शिका संघटित करा संघर्ष करा विचाराचा. असे हे अण्णाभाऊ साठे. या ठिकाणी जास्त बोलण्यापेक्षा आपण मोठ्या आनंदाने ही जयंती साजरी केली याबद्दल प्रथम तुमचे सर्वांचे अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.
तथागत भगवान गौतम बुद्ध आणि आपल्या अखिल महाराष्ट्राचे दैवत असलेले सांगली जिल्ह्या मातीमध्ये ज्यांचा जन्म झाला आणि ज्यांनी उत्तुंग महाराष्ट्राचा एक उत्तुंग इतिहास आपल्या कथा कादंबऱ्यातून आंग्लभूमीमध्ये अगदी साता समुद्रापार नेला असे अण्णाभाऊ साठे यांची विचार प्रेरणा घेऊन आम्ही काम करतोय. गेली 46 वर्ष साहित्य क्षेत्रामध्ये आम्हा सर्व साहित्य रसिक कलावंतांच्या माध्यमातून आम्ही ही चळवळ राबवतोय. अण्णाभाऊ साठे कोण होते हे सगळ्यांना माहित आहे, संपूर्ण भारताला माहित आहे. अण्णाभाऊ साठेंच्या एका एका ओळीवरती 10-10 लाख लोकांनी, 10-10 हजार लोकांनी या ठिकाणी 50-50 लाखाच्या ओळी लिहिल्या आणि साहित्य समृद्ध केलं. परंतु कृतिशील साहित्यिक आणि कृतिशील वारसा घेऊन तो कृतिशील वारसा जपण्याचं काम आपल्यामध्ये होणं अपेक्षित होतं आणि ह्या कृतिशील वारशाचा एक पर्वणीचा भाग म्हणून या ठिकाणी आमचे मित्र संपादक किरण भगत की जे या ठिकाणी क्रांती न्यूज चॅनलचे या ठिकाणी संपादक आहेत, संविधान न्यायमंच या साप्ताहिकाचे ते संपादक आहेत, आमचे मित्र प्रशांत आहेत. आणि मग आम्ही ह्यांच्यासमोर एक विषय मांडला की आपण अण्णाभाऊ साठेंचं असं एखादं चांगल्या पद्धतीचं सुसमृद्ध अशा पद्धतीचं ग्रंथालय का स्थापन करू नये, हा विचार मी त्यांच्या समोर मांडला. आणि हा विचार मांडल्यानंतर आपल्याकडे या ठिकाणी काय जागृत अशा पद्धतीचे अण्णाभाऊ साठे साहित्यिक प्रेमी जे कोण मित्र असतील त्यांच्याकडून आपण म्हणलं पुस्तकं कलेक्ट करायची. मग त्यामध्ये आमचे ज्येष्ठ लेखक कुंडलिक भिंगारदेवे यांच्याकडून एक 20 पुस्तकं मिळाली. माझ्या संग्रहालयातील लायब्ररीतील मी एक 20 पुस्तकं एकत्र आणली आणि मग किरणकडे असणारे काही पुस्तकं, अशी पुस्तकं आम्ही एकत्र आणली आणि मग या ठिकाणी संविधान जागर त्या पद्धतीनंच या ठिकाणी आज देशामध्ये भरकटलेल्या युवकांना या ठिकाणी त्यांचे मते ठिकाण्यावर आणण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा आयाम देऊन एक वाचन संस्कृतीला चालना प्रेरणा मिळण्याच्या अनुषंगानं हा आपण प्रयत्न करत आहोत. ही जी काही आत्ता चाललेली आपली जी पाऊलवाट आहे, ही पाऊलवाट सर्व तुम्हा सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी एक मोठा रस्ता व्हावे आणि चांगल्या पद्धतीनं अण्णाभाऊ साठेला खऱ्या अर्थानं आपण श्रद्धांजली अशा पद्धतीनं कृतिशीलतेतून द्यावी, हा एक जागृत मानस आमच्या मनामध्ये आल्यानंतर किरण भगत आणि मी, किरण कालपर्यंत त्याचं मानसिकता विचलित होती, म्हणले अजून पुस्तक नाहीत, काय नाही, होतंय का नाही. मग काल दुपारी मी आलो, आम्ही पुस्तकं गोळा केली आणि पुस्तकं गोळा केल्यानंतर आम्ही मग ठरवलं आणि या सगळ्या व्यासंगामध्ये ठरवत असताना आम्ही मग नियमितपणे या ठिकाणी कुठलाही राजकीय अशा पद्धतीचा आश्रय न घेता एक चांगल्या पद्धतीने सत्कर्तव्य कारणामध्ये या ठिकाणी कर्तव्यनिष्ठ असलेल्या लोकांना आपण एकत्र आणायचं की जे वाचस्पती आहेत, की ज्यांच्यामध्ये या ठिकाणी साहित्याविषयी आवड आणि एक निरागस अशा पद्धतीची मानसिकता आहे, अशा मग लोकांचा या ठिकाणी आपण विचार केला आणि भैयासाहेब भारती या ठिकाणी संविधान अभ्यासक आहेत. त्यानंतर मग या ठिकाणी बसलेले ॲडव्होकेट हर्षवर्धन भिंगारदेवे हे सुद्धा या ठिकाणी संविधान अभ्यासक वाचक आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी या साहित्य कट्ट्यामध्ये, वाचन कट्ट्यामध्ये एक अशा विभूतीचा आपण या ठिकाणी भावस्पर्श असावा, मी त्यांना कल्पना मांडली आणि मग ते मला नाही की मी सुद्धा महात्मा गांधी विद्यालयाचा माझे विद्यार्थी आहे आणि मग ठोके सरांचं नाव समोर मी त्यांच्या ठेवलं, तुमची इच्छा असेल तर म्हणलं तुम्ही ते अनुग्रहित करा. आणि मग राजू प्राध्यापक पेशामध्ये आपल्या शासकीय जीवनामध्ये या ठिकाणी शिक्षकी पेशामध्ये गेले जवळजवळ 45-46 वर्ष या ठिकाणी समृद्ध काम करत आलेलं आहे. अक्षर चळवळीमध्ये त्याचं फार मोठं योगदान आहे. कलेच्या माध्यमातून या ठिकाणी जागतिक दर्जाच्या चित्रकारितेचा रंग सपाटा त्यांनी या ठिकाणी या साहित्य विश्वामध्ये दिलेला आहे. अनेक साहित्यिकांच्या साहित्यकृतीला त्यांचे मुखपृष्ठ आहे आणि म्हणून राजूला या ठिकाणी अध्यक्षासाठी किरण भगत यांनी आज या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. आजच्या या जमलेल्या आपल्या भाऊगर्दीमध्ये आपण गर्दीनं कमी असलो तरी सुद्धा मानसिकतेनं दर्दी असणारी ही जी माणसं एकत्र आले, तुम्हा सर्वांना या ठिकाणी अभिवादन करतो. विशेषतः अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यिक वाचन चळवळीमध्ये तुमचं योगदान राहावं ही आमची आग्रही भूमिका राहणार आहे. या ठिकाणी दिग्दर्शक फिल्म सिटीमध्ये असलेले आमचे कार्यवाहक दिलीप भोसले आहेत. त्यानंतर या ठिकाणी वंचितचे आमचे मित्र आहेत आणि विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी दलित चळवळीमधला एक खांदा या ठिकाणी दलित मित्र तात्या या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्हा सर्वांच्या ज्येष्ठांच्या आणि देठे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे कामकाजाची प्रक्रिया आपण अशीच पुढे घेऊन जाऊया. पुढचा कार्यक्रम आज फार मोठा आहे. दुपारी वाटेगावच्या सत्रामध्ये या ठिकाणी सामील व्हायचं आहे. तरी सुद्धा मी उपस्थित सर्व मान्यवरांचे या ठिकाणी पहिल्यांदा स्वागत करतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अध्यक्ष या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर शुभ्र अशा पद्धतीच्या शब्दांच्या फुलांच्या पाकळ्यांचं या ठिकाणी आपणामध्ये सर्वांच्या मध्ये वितरण होऊन या ठिकाणी कार्यक्रम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्वागतानं आपण आरंभ करतोया.
फक्त मला जाण्याची परवानगी द्यावी. वरती एक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला मी जाणार आहे. सगळ्यांची मी या ठिकाणी माफी मागतो आणि आजच्या या कार्यक्रमाचं मी या ठिकाणी माझं जे काही द्विगत आहे ते थांबवतो. जय हिंद, जय अण्णाभाऊ, जय लहू. असं राहतो. हा.
इकडं पाठ होते म्हणून.
विश्वविख्यात नटसम्राट, वगनाट्य कथा पटकथा लेखक, सिने अभिनय सम्राट, अद्वितीय छक्कडकार, दीड दिवस ज्ञान अनुभव सम्राट, लोकमान्य लोकशाहीर आंबेडकर शिष्योत्तम साहित्य सम्राट, सांगली जिल्हा वाटेगाव वाघुबाई भाऊ मांग पुत्र बुद्धी विराट, आंग्लभूमी व्याख्याता, सत्यशोधक लहुजी फुले सावित्री मुक्ता साळवे विजयी तत्वज्ञानी साहित्यिक तुकाराम उर्फ अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो. तत्वज्ञानी साहित्यिक तुकाराम उर्फ अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो. जय भवानी, जय भवानी, जय संविधान, जय भीम.
उपस्थिती आहे.